PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चारचाकी वाहनातून गांजा वाहतूक करणाऱ्या चौघांना पकडून त्यांच्याकडून 62 किलो गांजा जप्त केलाय. या कारवाईमध्ये पोलिसांनी 30,05,000चा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई तुळजापूर ते बार्शी रोडवरील गौडगाव येथे करण्यात आली आहे. धीरज दिलीप मोरे, वयवर्ष 31, राहणार आंबेडकर चौक, अकलूज, जिल्हा सोलापूर. शरद संजय उबाळे, वयवर्ष 31, राहणार भाऊनगर, फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. समाधान पोपट गायकवाड, वयवर्ष 33, मूळ राहणार इरिगेशन कॉलनी, भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सध्या राहणार मोरिया अपार्टमेंट, साई फर्निचर समोर, कुर्डुवाडी बायपास, टेंभुर्णी, तालुका माढा. आणि अमोल राहुल कांबळे, वयवर्ष 31, राहणार अंबामातानगर, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना देशाच्या पूर्व आणि दक्षिण भागातील राज्यातून चोरीच्या पद्धतीनं होणाऱ्या गांजाच्या वाहतुकीवर लक्ष केंद्रित केले असून 16 सप्टेंबर रोजी तुळजापूर ते बार्शी रोडवरून एका कारमधून गांजाची वाहतूक होणार असल्याची माहिती विजयकुमार भरले यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांचं पथक हे गौडगाव येथे सापळा लावून थांबलं होतं. त्यावेळी पोलिसांना माहिती मिळालेली संशयित कार आल्यानंतर पोलिसांनी त्या कारला थांबवलं आणि त्याची तपासणी केली असता त्यामध्ये दोन पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये 62 किलो 135 ग्रॅम गांजा मिळून आला. या कारवाईमध्ये पोलिसांनी गांजा, 6 मोबाईल, कार असा 30,04,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यात चौघांना पोलिसांनी अटक केली असून चौघांनाही न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, राजेंद्र गायकवाड, श्रीकांत गायकवाड, सहाय्यक हवालदार विजयकुमार भरले, सलीम बागवान, हरिदास पांढरे, जयवंत सादुल, युसुफ पठाण, पोलीस नाईक धनराज गायकवाड, व्यंकटेश मोरे, पोलीस शिपाई समर्थ गाजरे, यश देवकाते, विनायक घोरपडे, सूरज रामगुडे, मनोज राठोड, राजेंद्र गवेकर, अशोक हलसंगी, सतीश बुरकुल, फौजदार नीलकंठ जाधव यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.